शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणारे युट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा कलिंगड पिकावरती असणार आहे, टरबूज पिकावरती असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुमच्या प्लॉटमध्ये सेटिंग कमी असेल, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचा मला प्रश्न येत आहे पाठीमागच्या काही दिवसापासून की वेलीची वाढ खूप चांगली झालेली आहे, कळ्या देखील खूप चांगल्या आहेत, परंतु सेटिंग होत नाहीये, म्हणजे कळीचं फळामध्ये रूपांतर होत नाहीये. ही समस्या जर तुमच्या प्लॉटमध्ये असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक मार्गदर्शक ठरणार आहे. व्हिडिओ अगदी छोटासा आहे मित्रांनो, तीन चार मिनिटांमध्ये व्हिडिओ संपणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर मी बनवलेले कलिंगड पिकाचे संपूर्ण शेड्यूल तुमच्या व्हॉट्सअपवरती पीडीएफ फॉर्मॅटमध्ये डाउनलोड केले नसेल तर लगेच स्क्रीनवरती दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा किंवा या शेड्यूलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला दिलेली आहे, तिच्यावरती क्लिक करा, हे शेड्यूल खरेदी करा मात्र एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. चला तर सुरू करूया. कलिंगड पिकाचा प्लॉट खूप चांगला वाढला, वेलीची वाढ चांगली आहे, वेलीवरती फुलांची संख्या जास्त आहे, तरी देखील त्या फुलाचं फळात रूपांतर होत नाही. याच्या मागे नेमकं कारण काय आहे बघा मित्रांनो, कलिंगड म्हणजे टरबूज पीक हे हायली क्रॉस पॉलिनेटेड पीक आहे, म्हणजे परागीभवन याच्यासाठी होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशी असणं खूप गरजेचं आहे. जर मधमाशी नसेल म्हणजे सेटिंग न होण्यामागचं ऐंशी टक्के ते पंच्याऐंशी टक्के कारण आहे ते म्हणजे मधमाशी. जर मधमाशी नसेल तर तुम्हाला सेटिंग दिसणार नाही. तुम्ही कितीही चांगला वेल वाढवा, कितीही त्याला जास्त खत द्या, मधमाशी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के रोल त्या ठिकाणी प्ले करते तुमच्या प्लॉटमध्ये सेटिंग होण्यासाठी. आता एवढंच कारण आहे का सेटिंग न होण्यामागचं? नाही, बरेच कारण आहेत. तुम्ही जर प्लॉटला पाणी व्यवस्थापन चांगलं केलं नाही, फिरून आपण पाणी व्यवस्थापनावरती येतोय, पाण्याचा ताण खूप पडला असेल तरी देखील सेटिंग होणार नाही. अतिरेक पाण्याचं जर तुम्ही केला, फ्लॉवरिंगच्या कंडिशनमध्ये जास्त पाणी दिलं तरी देखील तुम्हाला सेटिंग त्या ठिकाणी कमी दिसणार आहे. समजा तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, बोरॉन आणि झिंक या पाच अन्नद्रव्ये जर कमी जास्त प्रमाणामध्ये दिली असतील, कमी जास्त का म्हणतो, यांचा अतिरेक देखील करायचा नाही आपल्याला, खूप कमी देखील द्यायचे नाही, यांची कमतरता जर तुमच्या प्लॉटमध्ये असेल तरी देखील फळधारणेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी समस्या येऊ शकतात. वातावरण देखील खूप त्या ठिकाणी महत्वाचं आहे. जर अचानक टेम्परेचर खूप कमी झालं असेल किंवा अचानक टेम्परेचर खूप वाढत असेल तरी देखील त्या ठिकाणी तुम्हाला सेटिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो मित्रांनो. परंतु हे ह्या बाकीच्या समस्या वीस टक्क्यामध्ये आहेत, ऐंशी टक्के त्या ठिकाणी रोल आहे. जर तुमचा वेल चांगला वाढलेला असेल, कळींची संख्या जास्त असेल तर त्या ठिकाणी मधमाशीला आपण बोलावणं, मधमाशी आकर्षित करणं खूप गरजेचं आहे.
आता यासाठी उपाययोजना काय करायच्या आहेत? सुरुवातीपासून माती परीक्षणाच्या रिपोर्टवर आधारित खत व्यवस्थापन करा. ठराविक अंतरानं म्हणजे दर तीन चार दिवसातनं आपली वॉटर सोल्युबलची ग्रेड गेली पाहिजे. फवारण्या ज्या काही आपल्या टप्प्याटप्प्यानुसार आपण सांगतो त्या फवारण्या न चुकता घेतल्या पाहिजे. पाण्याचं व्यवस्थापन चांगलं करा. दहा मिनिटापासून सुरुवात करा, शेवटचं पाणी दीड दोन सव्वा दोन तासापर्यंत जाऊ द्या जास्तीत जास्त. हळूहळू पाणी वाढवा, हळूहळू पाणी कमी करत या. म्हणजे सुरुवातीपासून आपल्याला दहा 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 मिनिटापासून पाणी हळूहळू वाढवत जायचं आहे. फ्लावरिंग पर्यंत पाणी थोडंसं चांगलं वाढवा, फ्लावरिंग पासून सेटिंग पर्यंत पुन्हा पाणी कमी करा आणि सेटिंग ते पुन्हा फळ पक्वतेपर्यंत आपल्याला पाणी ग्रॅज्युअली वाढवत जायचं आहे. एकदम नाही, हळूहळू हळू पाणी वाढवत जा. प्लॉट तणमुक्त ठेवा. प्लॉटमध्ये जास्तीत जास्त वापसा कंडिशन राहील याच्यावरती तुम्हाला भर द्यायचा आहे. टेम्परेचर जर, जर खूप कमी असेल तर सल्फेट स्वरूपातली खतं वापरा. गरज पडली तर अडीच ते तीन किलो सल्फर आपल्याला खालनं जमिनीतनं सोडायचं आहे, कारण याच्यामुळे थोडीशी गरमाई आपल्या प्लॉटमध्ये राहण्यासाठी मदत होते. यानंतर कलिंगडाच्या प्लॉटमध्ये एकवीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला कोणत्याही गॅस तयार होणाऱ्या किंवा उग्र वासाच्या कीटकनाशकांच्या फवारण्या घ्यायच्या नाहीयेत. बाकीच्या ज्या फवारण्या आहेत त्या देखील आपल्याला संध्याकाळी घ्यायच्या आहेत. म्हणजे सकाळी सकाळपासून दिवस उजडल्यापासून ते चार वाजेपर्यंत संध्याकाळी तुम्ही फवारणी घेऊ नका. या काळामध्ये मधमाशा आपलं काम करून जाते आणि संध्याकाळी चार नंतर तुम्ही सहा सात वाजेपर्यंत त्या ठिकाणी फवारणी घेऊ शकता. मधमाशीला आकर्षित करण्यासाठी वेगवेगळे उपाय करा. म्हणजेच काय, तुम्ही विलायची, गूळ, ताक याची फवारणी करू शकता. याचं प्रमाण जर पाहिलं तर दोनशे ग्राम विलायची पावडर, दोन किलो काळा गूळ, दोन लिटर ताक, दोनशे लिटर पाणी एक एकरवरती तुम्ही फवारणी घेऊ शकता. याच्यानंतर तुम्ही प्लॉटमध्ये जागोजागी उसाच्या रसवंतीचा जो चोथा असतो तो आणून त्याच्यावरती गुळाच्या पाण्याची फवारणी करू शकता. हा देखील बेस्ट उपाय आहे तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशा आकर्षित करण्याचा. याच्यानंतर तुम्ही गुळाच्या पाण्याची मडकी भरून आपल्या प्लॉटमध्ये जागोजागी ठेवू शकता, मधमाशी त्या ठिकाणी येऊ शकते. जे काही गोणपाट असतं ते देखील गुळाच्या पाण्यामध्ये भिजवून जागोजागी तुम्ही जर ठेवलं तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी मधमाशा आकर्षित झालेल्या दिसून येतील. तुम्ही प्लॉटमध्ये जागोजागी झेंडू असेल, मोहरी असेल, मोहरी असेल यांची जरी लागवड केली तरी देखील तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मधमाशा आकर्षित झालेल्या त्या ठिकाणी दिसून येतात. कलिंगड सारख्या पिकाला दर एकवीस दिवसाच्या अंतरातून आपण कमीत कमी तीन किलो कॅल्शियम नायट्रेट अधिक पाचशे ग्रॅम बोरॉन ड्रिपच्या माध्यमातून सोडणं खूप गरजेचं आहे. आणि एकंदरीतच बाकीचे जे काही खत व्यवस्थापन आहे ते आपल्याला अतिशय काटेकोर पद्धतीने घ्यायचं आहे. मित्रांनो, पासष्ट ते सत्तर दिवसाचं जास्तीत जास्त हे पीक आहे आणि एवढ्या काळामध्ये तुम्हाला जर तीस टन बत्तीस टनाचं उत्पादन घ्यायचं असेल तर शंभर टक्के तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे. माझ्या पद्धतीनं जेवढी काही माहिती शक्य आहे मी तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील कलिंगडा पिकामध्ये सेटिंग बद्दल तुमच्या मनामध्ये काही अडचण असेल स्क्रीनवरती दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा किंवा आमचं शेड्यूल डाउनलोड करून तुम्ही कलिंगड पिकामध्ये एक आधुनिक पद्धतीने शेती करण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.